नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. अंढेरा येथे मालवाहक वाहन चोरास अटक. अंढेरा पोलीसची उत्तम कामगिरी. पोलिसांनी चोरीस गेलेल्या मालवाहन जप्त करून एकास अटक केली आहे. विश्वास पाखरे, राहणार मेरा खुर्द, तालुका चिखली यांच्या घरासमोरून आठ ऑगस्ट रोजी रात्री यांचे एम एच झिरो चार एफ आर तेवीस पंधरा क्रमांकाचे चारचाकी वाहन चोरीला गेले होते. त्या प्रकरणी त्यांनी नऊ ऑगस्ट रोजी अंढेरा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी तपास सुरू केला. तपासाच्या दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना कळवले की आरोपी स्वप्नील तुकाराम बुरकुल, वय एकवीस, राहणार भरोसा, तालुका चिखली हा चोरीच्या वाहनासह अकरा ऑगस्ट रोजी येणार आहे, अशी गुप्त माहिती मिळाली आणि तत्काळ सापळा रचून पोलिसांनी आरोपीला वाहनासह पकडले. पंचासमक्ष एम एच झिरो चार एफ आर तेवीस पंधरा ही गाडी जप्त करण्यात आली असून आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन अंढेरा प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष रोही, पोलीस उपनिरीक्षक सुरेश जारवाल, सिद्धार्थ सोनू कांबळे, भरत पोफळे, नितीन फुसे, किशोर जाधव यांनी केली. मी ए पी न्यूज महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.